श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार बुधवार. तर उद्या आहे अक्षय तृतीया आणि या अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी पिंपळ वृक्षाखाली असा एक दिवा आवर्जून लावा. अक्षय तृतीया माझ्या सर्व स्वामी भक्तांना अक्षय तृतीयाच्या खूप शुभेच्छा. तर उद्या अक्षय तृतीया निमित्तानं काय काय सेवा करायच्या आहे, त्याचबरोबर हा अक्षय तृतीयाचा दिवस दिवस जो आहे तो भगवान विष्णूंना समर्पित असा आहे. अक्षय तृतीया हा दिवस खूप खास मानला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ असा सण अक्षय तृतीया हा मानला जातो. कुठल्याही कामाची सुरुवात ही अक्षय तृतीयापासून केली जाते. तर बघा, या दिवशी कुठल्या सेवा काय काय करायच्या आहे, त्याचबरोबर हा दिवस जो आहे या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. जेव्हा आपण भगवान विष्णूंची सेवा करतो तेव्हा त्या सेवेबरोबर आपल्या पितरांचीही सेवा करायला अजिबात विसरू नका, कारण अक्षय तृतीया या दिवशी पितरांची सेवा करण्यासाठी खूप खास दिवस आहे. तुम्हाला हे माहिती असेल की पितृदोष जेव्हा आपल्या कुंडलिकेत असतो ना, तेव्हा तुम्ही कितीही सेवा करा तरी तुमची कुंड कुठलीच कामे जी आहेत ती पूर्ण होत नाहीत. पण जेव्हा तुमच्या पितरांना सद्गती मिळते तेव्हा पितरांचे कृपाछत्र तुमच्यावर असेल ना, तर तुम्ही थोडी जरी सेवा केली ना तरी ती फळ नक्कीच मिळते. म्हणून कुलदेवतापेक्षा क आधी पितरांची सेवा केली जाते. तर या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण कुठली कुठली सेवा करायची आहे, कशी करायची आहे त्याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे तीस एप्रिल, या दिवशी आहे अक्षय तृतीया. तर या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण कावळ्याला घास खाऊ घालायचा आहे. पितरांची वेगवेगळी सेवा देखील आपण करतो, कावळ्याला घास खाऊ घालतो, अनेक स्तोत्र देखील म्हणत असतो. त्याचबरोबर विष्णूंची देखील पूजा केली जाते. पितृदोष हा असा दोष आहे की त्यासाठी नारायण नागबली केली जाते, पण सगळ्यांनाच हा नारायण नागबली करणं शक्य होत नाही.
पण जेव्हा पितरांची बघा पितरांची तिथी येते तेव्हा तर पितरांची सेवा झालीच पाहिजे. रोज तर आपल्याकडून बघा पितरांची सेवा होत नाही, म्हणून अशा या तिथीला मुहूर्ताला सेवा केलीच पाहिजे. तर या अक्षय तृतीयाच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कसा लावायचा आहे बघा, हा दिवा जो आहे तो सायंकाळी सहा नंतर कधीही तुम्ही लावू शकता. सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याची वेळ, जी लक्ष्मी येण्याची वेळ असते तिन्ही सांजेची, त्यावेळी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दोन वातींची एक वात तयार करून घ्यायची आहे व नंतर तिळाचं तेल त्यात टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही दुसरं कुठलं वापरत असाल ते तेल घेतलं तरी चालेल, ते घ्या, पण तिळाचं तेल असेल तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्ही मातीची पंती घ्या किंवा कणकेचा एक दिवा जरी तयार करून घेतला तरी चालणार आहे. त्या दिव्यात तेल घाला व दोन वातींची मिळून एक वात टाकायची आहे. ती वात टाका आणि हा दिव बघा दिवा जो आहे तो ते काय करायचं आहे, थोडे तांदूळ आधी खाली ठेवायचे आहे, त्यावर हा दिवा ठेवायचा आहे व नंतर तो प्रज्वलित करा. त्या दिव्यात नंतर थोडे काळे तीळ जे आहेत ते टाकायचे आहे. हे आपल्या पितरांसाठी आहे, त्यामुळे नक्की करा. काळेच तीळ टाकायचे आहे, पांढरे तीळ, कारण पितरांसाठी आपण काळे तीळ हे पितरांसाठी असतात ते वापरत असतो, म्हणून काळेच तीळ आहे त्याचा वापर करायचा आहे. आणि दिव्याची वात जी आहे ती दक्षिण दिशेलाच करायची आहे, कारण म बघा दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, म्हणून पितरांच्या सद्गतीसाठी, पितरांकडून सद्गती मिळण्यासाठी हा दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर या पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा मारा. मग तुम्ही कितीही प्रदक्षिणा मारू शकता, एक, पाच, सात, अकरा, एकावन्न. आणि त्यानंतर तिथेच बसून पितृ अष्टकम जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. आता बघा पितृ अष्टकम हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, तुम्ही त्यातून म्हणू शकता, नाहीतर अगदी ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा कमीत कमी अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा जप करा. द पि पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णूंचा वा ही वास असतो. अनेक अडकलेली कामे जी आहेत किंवा कुंडलिकेत पितृदोष असेल, अनेक समस्या असतील तर दररोज नाही तर किमान अक्षय तृतीया या दिवशी नक्कीच पितरांची ही सेवा करा. त्यानंतर पिंपळ वृक्षाला बघा पाणी घाला, दिवा लावा, प्रदक्षिणा घालायला अजिबात चुकू नका. अगदी तुमच्या जवळपास कुठेही बघा अगदी छोटं जरी हे पिंपळ वृक्ष असेल ना तरीही सेवा करा. आणि भगवान विष्णूंकडे आपल्या पितरांना सद्गती मिळू दे म्हणून प्रार्थना करायची असते, त्यांना मुक्ती मिळू दे अशी प्रार्थना करा.
जेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करताना ते नक्कीच आशीर्वाद तुम्हाला देत असतात आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा ते पूर्ण करतात. म्हणून त्यांचं कृपाक्षेत्र असणं फार महत्त्वाचं असतं. म्हणून आपण व आपल्याकडे आज जे काही आहे ते फक्त त्यांच्यामुळेच आहे, म्हणून त्यांना विसरून चालणार नाही. पितृदोष असला काय किंवा नसला काय, पितरांची सेवा करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी हा पिंपळाच्या झाडाखाली हा दिवा आवर्जून लावा आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद जो आहे तो मिळवून घ्या. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.